नमस्कार यूट्यूब फॅमिली, आज मी चकलीच्या भाजणीची रेसिपी दाखवणार आहे. आता दिवाळीसाठी आपण चकली बनवतो ना, तर दीपावलीमध्ये चकली हीच एक पदार्थ आहे की असे लहान मोठ्यांना सगळ्यांनाही पदार्थ आवडतो. त्याच्यासाठी मी आज कमी साहित्यात चकली खूप मस्त होते आणि भरपूर वेळा ट्राय करून केलेली रेसिपी आहे. कारण कसं होतं, दीपावली चकली जर फसली तर सगळ्या सणाचा मूड जातो आपला, म्हणून ही रेसिपी तुमच्यासाठी मी घेऊन आले आहे. तर त्या साहि त्या चकलीसाठी भाजणीचं साहित्य लागते. हे दोन वाटी, ह्या वाटीने मी दोन वाट्या तांदूळ घेतला आहे. आपला रेशनचा तांदूळ मी स्वच्छ धुवून सुकवून घेतला आहे, असं एकदम पूर्ण असं सुकवून घेतला आहे. त्याच्यासाठी एक वाटी हरभराची डाळ घेतली आहे मी आणि चार चमचे, हा जो चमचा आहे ना, ह्या चमच्याने चार चमचे मी उडदाची डाळ घेतली आहे आणि पाऊण वाटी पोहे घेतलेले आहेत मी. हे पहा, पोहे घेतलेले आहेत मी आणि चार चमचे जिरे घेतलेले आहेत. एक चमचा ओवा घेतला आहे घेतलेला आहे. ओवा आपण भाजतानाही घालणार आहोत आणि पीठ मळतानाही घालणार आहोत. आणि पुढचं साहित्य आहे धने, हे मी चार चमचे धणे घेतलेले आहे आणि हा मी पाववाटी साबुदाणा घेतलेला आहे. बस आपल्या एवढ्या साहित्यामध्येच एकदम मस्त चकली आपली होणार. ह्या दीपावलीमध्ये सगळ्यांच्या घरी चकली हा पदार्थ अवश्यही केलाही जातो. तर ही आहे आपल्या चकलीची भाजणी. तर मी सुरुवातीला तांदूळ भाजून घेते. कढईमध्ये मी गॅसवर कढई ठेवली आहे. कढई थोडी जाडबुडाची घेऊन त्याच्यामध्ये तांदूळ भाजायचे, म्हणजे छान भाजले जातात ते. पातळ कढई ठेवली की ते पटकन भाजले जातात आणि मंद गॅसवर हे हलवत हलवत भाजायचे. तुम्ही जास्त जर बनवत असाल तर दोन गॅपमध्ये भाजा. मी दोन वाटी तुम्हाला दाखवण्यासाठी बनवत आहे, तर मी हे मंद गॅसवर आता भाजून घेत आहे. आपल्याला वीस ते पंचवीस मिनिट तरी तांदूळ भाजायला लागणारच, त्यामुळे तांदूळ बारीक गॅस करून छानपैकी भाजून घ्यायचे. चकलीच्या भाजणीच्या ह्याच्यावर पटकन कुणीही विश्वास ठेवत नाही, पण कसं असतं, आम्ही जे दाखवतो रेसिपी वगैरे त्याच्यामागे पण आमचं भरपूर कष्ट असतं आणि आम्ही ही रेसिपी पहिला करून बघतो आणि मग तुम्हाला सगळ्यांना आम्ही दाखवतो, कारण तुमचंही नुकसान व्हायला नको आणि आमचंही नुकसान व्हायला नको. तर त्याच्यासाठी तुम्ही पूर्ण रेसिपी बघत चला, म्हणजे मग तुमची ही रेसिपी बिघडणार नाही. तर हे बघा, अशा प्रकारे आपले आता तांदूळ हे भाजून झाले. आणि हे आपल्या चकलीला जे तांदूळ वगैरे वापरतो ना, डाळी, हे सगळ्या धुवूनच घ्यायच्या, त्यामुळं ते आपल्या चकलीला खुसखुशीतपणा. आता आपण डाळ भाजून घेणार आहोत. अशा प्रकारे ही डाळ खमंग भाजून घ्यायची.
डाळ आपली आता भाजून झालेली आहे. आता ही चार चमचे उडदाची डाळ ही भाजून घेणार आहोत. उडदाची डाळ भाजते मी. आता जिरे भाजून घ्यायचे, गरम कढईमध्ये भाजून घ्यायचे जिरे. आता धने भाजून घ्यायचे, ओवा पण भाजून घ्यायचे आपल्याला गरम कढईमध्ये, गॅस बंद करून भाजायचे आहे. आता आपण भ भाजलेलं साहित्य सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. धने, जिरे, ओवा हे सगळं मिक्स करून घेतलं आहे. आता हे गिरणीतून दळून आणायचं. हे सगळ्या वस्तू आता भाजून कढई गरम कढईमध्ये हे ठेवले आहेत मी. आता हे आपण आता मिक्स करून घेणार आहोत. सगळं मिक्स करून ह्याचं दळण दळून आणायचं, ह्याचं मिक्स करून सगळ्याचं. आणि हे बघा, अशा प्रकारे हे आपलं आता एकदम एकदम बारीक हे पीठ आपलं भाजणीचं बनवून तयार आहे. माझ्याकडं घरी गिरण आहे, त्याच्यामुळे मी घरी दळू शकते. तुम्ही बाहेरून जर दळण दळून आणणार असाल तर डाळीवरच दळून आणा, गव्हाच्या पिठावर वगैरे दळून आणायचे नाही, त्यामुळे चकली आपली बिघडू शकते.